राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील 5 मिनिटात 25 महत्त्वाच्या बातम्या. आता 8609 कोटींची पुरवणी मागण्या सादर. शेतकऱ्यांसाठी मोठे निर्णय. साखर कारखान्यांसाठी 200 कोटी आणि अवकाळी पाऊस, गारपीट आणि वादळीमुळे पिकांचे आणि फळपिकांचे झालेल्या मोठे नुकसान याकरिता 2210 कोटींची तरतूद करण्यात आली. आणि शेतकरी मित्रांनो, कृषी पंप, हातमाग आणि यंत्रमाग ग्राहकांना पुरविल्या जाणार ऊर्जावरील अनुदानासाठी 2031 कोटी रुपयांची तरतूद देखील करण्यात आली. उद्या पीएम किसान आणि नमो शेतकरी या योजनेचे एकूण 6000 रुपये राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होणार. गोंदिया जिल्ह्यातील 17,000 शेतकऱ्यांना मिळणार 6000 रुपये अनुदान. राज्यातील वादळी वाऱ्यासह विजाच्या कडकडासह अवकाळी पाऊस, रब्बी पिके झाली आडवी. लवकरात लवकर पंचनामे करून घ्यावे आणि शेतकऱ्यांना नियमाप्रमाणे अनुदान मंजूर करावे अशी मागणी करण्यात आली. गाईच्या दुधासाठी अनुदान, पण एकही प्रस्ताव मंजूर नाही. अनुदानासाठी मुदत संपली तरी देखील तांत्रिक अडचणी सुटेनात. थकबाकी कर भरा अन्यथा जप्ती तर होणारच. नळपट्टीसह मालमत्ता कर वसुलीसाठी राज्यात 4 पथके आणि कर वसुलीसाठी मोहिमेला गती आली. अपडेट हिंगोली जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा आम्हाला नक्कीच कमेंट करा. कागदपत्रांची संख्या वाढली, राशन कार्ड बनविणे झाले अवघड, नवीन नाव समाविष्ट करणे आवश्यक, कामधंदा सोडून कागदपत्रे गोळा करण्याची वेळ आली. अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील, परंतु संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. सेवेमध्ये असताना मोफत धान्य घेतले तर कर्मचाऱ्याकडून पैसे वसूल करणार. 3 जिल्ह्यात नाकाबंदी तर 5 तास इंटरनेट सेवा बंद. मराठवाड्यात मराठा आंदोलकाचे पडसाद. अंबडमध्ये संचारबंदी. बीड आणि जालना जिल्ह्यांची सीमा प्रशासनाने केली बंद. पोलीस आणि प्रशासन आले अलर्ट मोडवर. अवकाळीचा पुन्हा एकदा दणका. शेकडो हेक्टरवरील ज्वारी हरभरा आडवा, हळदीचे पीक धोक्यात. अपडेट आहे नांदेड जिल्ह्यातील. गारपीटमुळे नुकसान झालेल्या शेवाडे येथील शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्या अशी मागणी करण्यात आली. अपडेट आहे धुळे जिल्ह्यातील. 3000 रुपये अनुदान या वयोश्री योजनेत आरोग्य तपासणी मोफत सुरू आहे. ज्येष्ठ नागरिकांना लाभ दिला जाणार आहे. त्यासाठी त्यांना आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुकचे झेरॉक्स, 2 फोटो आणि स्वयंघोषित पत्रासह अन्य कागदपत्रे सादर करावी लागणार. विविध योजनेच्या लाभार्थ्यांचे 1975 अर्ज अखेर मंजूर. यामध्ये संजय गांधी विधवा महिला, श्रावणबाळ योजना अशा प्रकारे योजनांचा समावेश आहे.
600 घरकुल साकारणार. रमाई घरकुल योजनेअंतर्गत 530 प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. अपडेट आहे वाशिम जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा आम्हाला नक्कीच कमेंट करा. निराधार महिलांना मोफत शिलाई मशीन वाटप सुरू. अपडेट आहे अमरावती जिल्ह्यातील. यंदा गहू शेतकऱ्यांना मालामाल करणार. गतवर्षीच्या तुलनेत पेऱ्यात झाली घट म्हणून यंदा गहू शेतकऱ्यांना मालामाल करणार. आज गव्हाला 2800 रुपये भाव आहे. महिलांना उद्योगासाठी मिळत आहे बिनव्याजी कर्ज. महिला बचत गटासाठी 310 कोटींचे कर्ज वाटप. अर्ज कसा करायचा हे तुम्हाला माहिती नसेल तर व्हिडिओला आताच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. 17,776 हेक्टरवरील पिकांची ई पीक नोंदणी. रब्बी हंगामातील पिके नोंदणीला शेतकऱ्यांचा चांगलाच प्रतिसाद. शेतकऱ्यांची फजिती आणि तलाठ्यांचा बोजा कमी करण्यासाठी ॲपची सुविधा शेतकऱ्यांना देण्यात आली आहे. आज एक शेतकऱ्यांचा 12 एकर ऊस जळून खाक, 15 ते 16 लाख रुपयांचे नुकसान. अपडेट पिंपरी चिंचवड मधील. पीक कर्जामुळे शेतकऱ्यांचा रब्बी हंगामाकडे वाढला ओढा. यंदा 126.17% रब्बीची पेरणी. उद्दिष्ट 449 कोटींचे आणि वाटप 364 कोटी. 10,000 घरकुले मंजूर, पण निधी कधी देणार? आचारसंहितापूर्वी निधी देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. अपडेट आहे बीड जिल्ह्यातील. सोयाबीन दराने केली शेतकऱ्यांची निराशा. चांगल्या सोयाबीनला 4200 ते 4300 आजचा भाव मिळत आहे. रब्बी हंगाम संपत आला. 41% कर्जाचे वाटप, 100% रब्बी पेरणी पूर्ण झाली आहे. अपडेट आहे नांदेड जिल्ह्यातील. मराठवाड्यात अवकाळी पाऊस आणि मराठवाड्याला लागून असलेल्या जिल्ह्यांना देखील मोठा फटका. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. या शेतकऱ्यांना लवकरात लवकर पंचनामे करून अनुदान देण्याची मागणी. पिक विमा अद्याप मिळाला नाही आणि पीक विम्यासाठी गोदावरी पात्रात शेतकऱ्यांचे जलसमाधी आंदोलन. अपडेट आहे छत्रपती संभाजी नगर येथील. वाशिम जिल्ह्यामध्ये 2,16,000 कुटुंबांना आनंदाचा शिधा वाटप झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, दिवसभरातील अशा प्रकारे अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा.